यातलं जे उंटाची कारवाई आपल्या सिंहगड पोलीस स्टेशनने केली, त्याच्यामध्ये काही लोकांचा फोन आला होता की अवैध प्रकारची जनावरांची वाहतूक या ठिकाणी होते. तर आपण तो जो टेम्पो आहे, ट्रक आहे, तो इंटरसेप्ट केला. तर त्या ठिकाणी आपल्याला 8 उंट होते. तर त्यांना त्यांच्या हातपायाने त्यांना तोंड बांधलेलं होतं. पण तो अधिक माहिती घेतली असता ही उंट वाकड या भागातून गोकर्ण म्हणून आहे कर्नाटकमध्ये, या ठिकाणी ते घेऊन चालले होते आणि कुठल्याही म्हणजे कत्तलीसाठी किंवा कशासाठी नेले नव्हते. याच्यामध्ये हे उंट सवारी जी असते ते सवारीचा यांचा बिझनेस आहे. याच्यातले जे आरोपी आहे एक लखन जाधव म्हणून त्यांचा वाकड जाणार आहेत, काळेवाडीला त्यांचा फार्म आहे, त्या ठिकाणी ते उंटाचे पालन पोषण त्या ठिकाणी करतात. परंतु याच्यामध्ये <clears throat> निर्दयतेने त्यांना वागवून त्यांना त्या ठिकाणी हातपाय बांधून नेल्यामुळे आपण त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. एक ऑफेन्स रजिस्टर केला आहे आणि यातली सर्व जी उंट आहेत ते भोसरीच्या गोशाळेमध्ये आपण त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. तर याच्यामध्ये कुठलाही कत्तलीसाठी नेण्याचा प्रकार किंवा ह्या असा कुठलाही प्रकार नाही. यांची उंट सवारी होती. फक्त विषय एवढाच आहे की त्याच्यामध्ये त्यांना क्रूरतेने वागवण्याचा जे कलम आहे ते त्यांच्यावरती आपण लावलेला आहे.
Now and press the bell icon. Never miss an update.